पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार चे सहापदरीकरणाचे काम सुरू आहे आणि सहापदरीकरणाचे काम अत्यंत संथ गतीने चालू आहे आणि संथ गतीनं चालू असल्यामुळं साधारणतः कोल्हापूरपासून सातारला दीड तासाचा जो कालावधी आपल्याला प्रवासाचा लागतो तो प्रवासाचा कालावधी आता साडेतीन तासाचा झालेला आहे आणि या रस्त्याचं काम खूप संथ गतीनं चाललेलं आहे.
जरा कुणावरला बोलवा.
कराड शहराच्या लगत पंकज हॉटेलपासून नांदलापूरला जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजचं काम देखील अपूर्ण आहे, सर्व्हिस रोडचं काम अपूर्ण आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्याला कराड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागच्या चार वर्षामध्ये जे अपघात झालेत त्या अपघातांची संख्या ही सांगण्याचा प्रयत्न करतो.
आज काय बाहेर जायचंय?
अध्यक्ष महोदय, दोन हजार एकवीस साली सतरा अपघात झाले, दोन हजार बावीस साली बावीस अपघात झाले, दोन हजार तेवीस साली बावीस अपघात झाले, दोन हजार चोवीस साली अडतीस अपघात झाले, दोन हजार पंचवीसच्या जून एंड पर्यंत बारा अपघात झाले, एकूण एकशे अकरा अपघात झाले. अध्यक्ष महोदय, यामध्ये पन्नास लोकांनी आपले प्राण गमावले आणि पूर्णपणे ठेकेदार कंपनी या सगळ्या गलथान कारभाराला जबाबदार आहे असा माझा आक्षेप आहे.
नाही, पण ते
आणि खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय, आजपर्यंत अनेक वेळेला तिथं कर्मचाऱ्यांचे संप झाले. आदरणीय बाबा महाराजांना माझी विनंती आहे की महाराज साहेब, तुम्ही सक्त सूचना त्या ठेकेदार कंपनीला द्या, त्या ठेकेदार कंपनीला बोलून आपण सांगा की अशा प्रकारचा आपण जर का कारभार केला तर चालणार नाही.
अंतिम आठवडा ना, साडेतीन. मी आज किती वाजव तो प्रस्ताव संपवणार.
त्याला दोन एक्सटेन्शन आतापर्यंत बाबा महाराज दिलेले आहेत. एक एक्सटेन्शन इयर एंडला दिलंय, एक एक्सटेन्शन जून मध्ये देणार आहे आणि दोन एक्सटेन्शन देऊन देखील कामकाज पूर्ण झालेलं नाही.
अकरा बारा पर्यंत चालवा ना, साडेतीनला सुरू.
अठरा जानेवारीला आम्ही एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सत्तावीस पॉईंट दिले की या सत्तावीस पॉईंट प्रमाणे तुम्ही कामकाज करा. इथं अपघात होतात आहे, त्यांनी कुठलीही त्या पॉईंटची पूर्तता केलेली नाही आणि साध्या साध्या लोकांचे पगार तुम्ही देणार नाही, लोक संपावर जाणार आणि लोक संपावर गेल्यावर कामकाज त्या ब्रिजचं कसं पूर्ण होईल. त्यामुळं माझी आदरणीय बाबा महाराजांना सभागृहाच्या द्वारे विनंती आहे की बाबा महाराज, आपण पूर्णपणे त्यांना सूचना द्या, त्यांना सक्तीच्या सूचना द्या आणि हे कामकाज पूर्ण करा.
नाही नाही, पहिले आता रेग्युलर घेऊ, रेग्युलर घेऊ, प्रयत्न करू.
लोकांचे प्राण याच्यामध्ये जातात आहे. एक मेडिकल कॉलेजला शिकणारी मुलगी ही आपल्या घरी परत जात असताना तिचा दुर्दैवी अपघात झाला आणि त्याच्यामध्ये तिला त्याचे प्राण गमवावे लागले.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या,
असे असंख्य तिथं अपघात झालेले आहेत आणि त्यामुळं आमची आपल्याला विनंती आहे की तुम्ही त्यांना आपल्या सक्त भाषेमध्ये टाइमलाईन घालून द्या आणि कुठलंही एक्सटेन्शन त्यांना देऊ नका आणि वेळ प्रसंगी सरकारने त्याला पेनल्टी लावावी एवढी देखील विनंती मी करतो आणि थांबतो.
उत्तर घ्या, उत्तर घ्या.